तळपत्या उन्हात, रखरखत्या रणात, राहील माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात.
कधी मिळेल मुठभर वास.
विसावला जगाचा धनी, महासमाधी ती खरी. विसावला जगाचा धनी, महासमाधी ती खरी.
करीला भावेना प्रीती.
तुम्हाला परत कधीच भेटणार नाही, तुम्हाला पदी करत दिसणार नाही. पण ज्या बापानं संसार उभा केला तो बाप या ठिकाणी आहे. त्या बापाला
सेवेकरता घेतलेला आहे. खर तर अभंगाचा अर्थ साधा सोपा आहे. ज्यांची अभंग गाथा 350 वर्षापूर्वी इथल्या व्यवस्थेनं इंद्रायणीच्या डोहात बुडवली, मात्र 350 वर्षानंतर सुद्धा ज्यांची अभंग गाथा इथल्या शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, टाळकऱ्याच्या, माळकऱ्याच्या, वारकऱ्याच्या जिभेवरती रेंगाळत आहे, ते जगतमान्य, विश्वमान्य, जगद्गुरु वैराग्यमूर्ती संत तुकोबाराय यांच्या अभंग गाथेतील असणारा हा चार चरणांचा अभंग विठ्ठल. कीर्तन चांग, कीर्तन चांग होय अंग हरिरूप. अरे इथं बसलेल्या प्रत्येक माझ्या मातेचं, प्रत्येक आईचं, प्रत्येक बहिणीचं, प्रत्येक भावाचं, प्रत्येक बापाचं, प्रत्येक मेंढपाळाचं, प्रत्येक मायबापाचं अंग हरिरूप होण्याचं माध्यम आहे कीर्तन चांग, कीर्तन चांग होय अंग हरिरूप. मायबाप, मग हे कीर्तन चांग, कीर्तन चांग, हे कीर्तन आम्ही प्रथम पुण्यस्मरणाला का ठेवतो? अरे प्रथम पुण्यस्मरणाला कीर्तन व्हावं, भजन व्हावं, मनन व्हावं, प्रवचन व्हावं, चिंतन व्हावं, यासाठी जाणारी व्यक्ती सुद्धा भाग्यवंत असावी लागते. आमच्यातून आमची आई हरपली. ही आई आमची लक्ष्मीताई, Lakshmi Bira Pisal मृत्यूपर्यंतचा जो प्रवास असतो त्याला म्हणतात अण्णा माणसाचं आयुष्य. हे आयुष्य कुणी गाणं म्हणत जगतं, कुणी कणत जगतं, कुणी रडत जगतं. पण कवी मंगेश पडगावकर सांगतात, अरे आयुष्य जगायचे ना, या जगण्यावरती, या जन्मावरती शतदा प्रेम करावे. अरे आपल्याला आपल्या जगण्यावरती प्रेम करता आलं पाहिजे, तेव्हा आपलं आयुष्य सुजलाम सुफलाम झालं असं समजा. या लक्ष्मीताईचं आयुष्य 50 वर्षांचं असणार हे आयुष्य या 50 वर्षांच्या आयुष्यामध्ये ही लक्ष्मीताई खऱ्या अर्थानं स्वतःच्या जगण्यावरती प्रेम केलं आणि स्वतःच्या जगण्यावरती प्रेम करता करता त्यांनी मृत्यूचा स्वीकारताना सुद्धा मरणावरती सुद्धा प्रेम केलं. मायबाप हो, तुमच्या अकाउंटला आता पैसा किती मला माहित नाही. प्रत्येकाचं बँक अकाउंट आहे ना? ऐ आहे का नाही? बचत गट, बचत गट कुठे? बचत गट, महिला बचत. पण आपल्या जगण्याच्या अकाउंटला आपला जगण्याचा पैसा किती आपल्याला माहित नाही. अरे आपल्या अकाउंटचा पैसा आपण आता लगेच सांगू शकतो. कोण म्हणले 5,000, 10,000, कोण म्हणले 1 लाख, कोण म्हणले 1 कोटी, कोण म्हणले 2 कोटी. महाराज पुढे जाऊ नका, कोटी काय आम्हाला कळत नाही, कोटी किती शून्य आहेत, कोटी किती शून्य आहेत आम्हाला कळत नाही. पण काय माणसं कोट्यावधी असतील, पण माणसाच्या अकाउंटला बँकेचा पैसा किती हे माणसाला माहित असतं. पण माणसाच्या आयुष्याच्या अकाउंटला माणसाचे दिवस किती राहिलेत, माणसाचे महिने किती राहिलेत, माणसाचे वर्ष किती राहिलेत हे माणसाला माहित नसतं. आणि ज्या दिवशी माणसाला माहित होईल हे संपुष्टात आले, त्या दिवशी माणूस पाठीचा कणा ताठ ठेवून जगायला लागेल. विठ्ठल. आई कुठल्याही प्रकारचा लाभ म्हणजे कोणत्याही प्रकारचा स्वार्थ पोरांकडून पोरींकडून मनामध्ये न ठेवता त्या पोरावरती त्या पोरीवरती प्रेम करते. अशी जगातली एकमेव जात म्हणजे आई आहे. तिच्या चित्तामध्ये नेहमी लेकुराचं हित असतं, बाळाचं हित असतं. तिच्या चित्तामध्ये नेहमी माझं पोरगं मोठं व्हावं, माझी पोरगी मोठी व्हावी आणि या पोरानं पोरीनं माझा सांभाळ करावा, माझ्या घराचा दाराचं नाव मोठं करावं, हे फक्त आणि फक्त आईच्या चित्तामध्ये असतं. मग आई काय करते? आई, अरे आई 9 महिने 9 दिवस पोरासाठी गर्भवास सोसते. या जगातलं सगळ्यात मोठं दुःख कोणतं असेल, या जगातला सगळ्यात मोठा त्रास कोणता असेल, तर तो त्रास आहे, तो त्रास आहे तो म्हणजे गर्भवती राहणं. आणि गर्भामध्ये त्या बाळाला 9 महिने 9 दिवस जोपासणं. तुमच्या आयांनो, माझ्या भगिनींनो, माझ्या बहिणींनो, या कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करत असताना आपण भावार्थ पाहतोय. लेकुराचे हित आहे माऊलीचे चित्त, आईशी कळवळ्याची जाती करी लाभावे प्रती. आई अशी एक जात आहे. जात फक्त कागदावरती पाहिली, पण जात जातीच्या दाखल्यावरती पाहिली, जात शाळेच्या दाखल्यावरती पाहिली, जात जात पडताळणीच्या दाखल्यावरती पाहिली, पण ही जात मग आईला तुकोबाराय का म्हणतात? आई अशी एक जात आहे, त्या प्रकारची जात नाही. आमच्या घरामध्ये जनाबाई पासून त्या आजच्या जनाबाईपर्यंत दळण करणारी आमची ते जात्यावरती दळणारी ती आई सुद्धा आम्ही कधीतरी पाहायचो, ती आई सुद्धा आम्हाला दिसत नाही. मग आमची आई नक्की कोणती जात आहे? अरे आई अशी जात आहे ज्या जातीला कोणताही रंग नसतो, ज्या जातीला हिरवा रंग नाही, ज्या जातीला पिवळा रंग नाही, ज्या जातीला भगवा रंग नाही, ज्या जातीला निळा रंग नाही, अशी जगातली एकमेव जात आहे जी जात पोरांमध्ये कधीही भेदभाव करत नाही, त्या जातीला म्हणतात त्या आई यातना सोसल्या आणि त्या अनंत यातनातून आमचा जन्म झाला. मग तुकोबाराय म्हणतात की पोटी भार आहे त्याचे सर्वस्व हीच आहे, आईसी कळवळाची जाती कधी लाभावी नाही. पोटामध्ये आई बहार 9 महिने 9 दिवस स्वीकारते आणि म्हणून काय होतं आणि जन्माला येतो. मग तीन चरणामध्ये तुकोबरायांनी मातृत्व ठेवलं. शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, आईसी कळवळाची जाती कधी लाभावी न प्रीती. हा ना, तुकोबरायांना असं बाबर महाराज का वाटलं? काहीतरी विचार केला पाहिजे. अभंगाच्या तीन चरणामध्ये तुकोबाराय काय करतात? मातृत्वाचे गोडवे गातायत, मातृत्वाचं प्रेम गातायत, मातृत्वाला श्रेष्ठत्व देत आहे आणि शेवटच्या चरणामध्ये म्हणतात अरे या जगामध्ये मातृत्वापेक्षाही श्रेष्ठत्व संतत्व आहे. काय संतत्व आहे? मग संतत्व श्रेष्ठत्व करत असताना अरे या जगामध्ये ज्याप्रमाणे मातृत्व आपल्या पोराबाळांसाठी स्वतःच्या हाडाची आणि काडाची रक्ताचं पाणी करतं, हाडाची काळं करतं, रक्ताचं पाणी करतं, त्याचप्रमाणे या जगाचा उद्धार करण्यासाठी अशी एक माऊली आहे, अशी एक आई आहे, तिचं नाव आहे संत. ही जगाचा उद्धार करण्यासाठी संतांची विभूती या पृथ्वी तलावरती जन्माला येत असते. तुम्ही संत माय बाप कृपावंत.